रेडी तर मी पूर्णपणे झाली आहे. पटकन शॉपिंग करून येते. केव्हाची माझी फ्रेंड mall मध्ये वाट बघत आहे माझी. कुठे चालली एवढी दुपारची तू? एवढी बाहेर ऊन पडली आहे तर तू फिरायला चालली? हो, mall मध्ये चालली आहे शॉपिंग करायला. तुला काय कपडे घ्यावं लागते? अलमारीतून पडेपर्यंत तुझ्यापाशी कपडे आहे. सासूबाई, तुम्ही का माझ्या कपड्यांकडे लक्ष देत राहता? माझ्याकडे किती कपडे आहे किती नाही द्यावंच लागन ना. ह्या कपड्यांसाठी माझ्या पोरगा पैसे देते. तोच पोरगा माझा नवरा पण आहे, हे का विसरले का तुम्ही? मी नाही विसरली आहे. न हे का कपडे घालून चालली तू? सून वाऱ्यांले असे कपडे शोभत नाही. असे कपडे जर मी घातले नाही ना तर तुमचा पोरगा दुसरी सून घेऊन येईल, जीन्सवाली. असं काही नाही आहे, तसंच आहे. आणि मला आता खूप उशीर होत आहे, मी निघते आता. आणि तुम्ही स्वतःला थोडे चेंज करा, कसे राहता. मला तर असं वाटते सासरे बुवा मलाच दुसरी सासू आणते की का. चला बाय, येते मी. असं म्हणते का? थांब आता, आता स्वतःचं लुकच मी चेंज करते.
काही म्हणा, पण आज mall मध्ये खूप छान छान ड्रेसेस होते. पण आपले dress आहे कुठे? इथे तर आणले नाही तू. अगं एवढं ओझं कसं घेऊन येणार आहे? कारमध्येच ठेवलं आहे.
चला आता काही खाऊन घेऊया, खूप भूक लागली आहे मला.
तुला अशी कशी भूक लागते का एवढी?
माझ्या घरी माझी सासू आहे ना, तिच्यासोबत भांडू भांडू मला भूक लागते. आणि घरी गेल्यावर काही खातो म्हटलं, अर्ध्याच्या जास्त तीच खाऊन घेते.
ठीक आहे, चल ऑर्डर करू.
सुनबाई, सुनबाई.
ए ते आंटी बघ आवाज देत आहे.
मी नाही ओळखत त्यांना.
हो, मी पण नाही ओळखत यांना. काकू, कोण पाहिजे तुम्हाला?
माझी सुनबाई आहे तुमच्यासोबत, तृप्ती.
तृप्ती तुमची सोन आहे? ए तृप्ती बघ, तुझ्या सासू आहे का?
वाटत तर आहे चेहऱ्यावरून की माझ्या सासू आहे म्हणून. थांब एक मिनिट बाजूला हो. सासूबाई, खरंच तुम्ही आहात? हे का घातलं तुम्ही? तूच तर मगाशी म्हणत होती ना की आपलं लुक चेंज करा, नाही तर सासरी बुवा दुसरी सासू आणेल, म्हणून मी माझं लुक चेंज केलं. असं तर का वाईट आहे याच्यामध्ये? का गं पोरींनो, मी वाईट दिसत आहे का?
नाही आंटी, मस्त दिसत आहे तुम्ही.
ठीक आहे मग, आजपासून तुमच्या ग्रुपमध्ये मी पण येईल.
हो चालेल ना आंटी, नक्की या.
का चालेल? पागल झालाय का तुम्ही?
काय झालं तर त्यांचे विचार बघ किती चांगले आहे. त्यांनी आपले एवढं लुक चेंज केला आहे, आपल्यामध्ये एवढ्या फ्रेंडली राहतात. आम्ही तर त्यांना येऊ देऊ आपल्या ग्रुपमध्ये.
करा जे करायचं असेल ते, मी तर नाही येणार बाबा आता ह्या ग्रुपमध्ये.
जात आहे जा, तशी पण आम्हाला आता न्यू फ्रेंड भेटली आहे.
ठीक आहे, बाय.
बाय. या आंटी, तुम्ही या इकडे.
बाय सुनबाई, घरातले सर्व कामं करून ठेवशील का? हो.